पैठण येथील पत्रकार सुरेश वायभट यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. लोकशाही न्यूज चॅनलचे पैठण प्रतिनिधी सुरेश जनार्दन वायभट, वय वर्ष पस्तीस, यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्याची घटना शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी घडली आहे. पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र वडवाळी येथील रहिवासी असलेले गरीब कुटुंबातील होतकरू पत्रकार म्हणून सुरेश वायभट यांनी अल्पावधीतच आपली ओळख निर्माण केली होती. गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न थेट बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा मांडणारा पत्रकार म्हणून त्यांचा संपूर्ण पैठण तालुक्यात परिचय होता. गेल्या आठ दिवसांपासून सर्दी खोकल्याच्या निमित्ताने त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच एकवीस ऑक्टोबर रोजी निमोनिया झाल्याचे तपासणीमध्ये आढळून आले. गेल्या चार दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक बारा वर्षांचा मुलगा तर दहा वर्षांची लहान मुलगी असा परिवार आहे. आज अत्यंत शोकाकुल वातावरणात आपल्या हजारो मित्र परिवारांच्या उपस्थितीत वडवली आपल्या मूळ गावी अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी पैठण व इतर तालुक्यातील, जिल्हाभरातील पत्रकार बंधू, सर्वपक्षीय राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी सरपंच, उपसरपंच व इतर सर्व पदाधिकारी, सन्मानित पंचक्रोशीतील व इतर गावातील प्रतिष्ठित नागरिक हे शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन शिवाजीराव गाढे, कलीम पठाण.